Parbhani महानगरपालिकेचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया 23 तारखेपासून सुरू झाली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी फॉर्म खरेदी करून उमेदवारी भरायला सुरुवात केली आहे. परंतु उमेदवारीसाठी जे निकष लावण्यात आलेले आहेत त्यातील 20 नंबर अनुक्रमांकावर कंत्राटदार नसल्याचे प्रमाणपत्र देण्यात यावे असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर हे प्रमाणपत्र सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून प्राप्त करण्यात येणार होते, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग हे प्रमाणपत्र देण्यास नकार देत आहेत. महापालिकातर्फे स्वयंघोषणापत्र काढून द्यावे असं सूचित सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे केलं गेलं असल्याचा आरोप प्रहार पक्षाच्या उमेदवारांनी केला आहे. तर यामुळे महापालिकेचा भोंगळा कारभार परत समोर आल्याचे दिसून येत आहे.
राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. Parbhani शहर महानगरपालिकेने 17 तारखेला 17 डिसेंबरला उमेदवारांसाठी यादी लावली होती की उमेदवारांनी काय काय कागदपत्र उमेदवारी अर्ज दाखल करताना दिले पाहिजे. त्यामध्ये लिहिलेलं होतं की कंत्राटदार नसल्याचं प्रमाणपत्र, आणि इथून सांगण्यात आलं होतं की कंत्राटदार नसलेलं प्रमाणपत्र तुम्हाला BNCमधून काढायचं आहे. आज BNCमध्ये 2000च्या वर अर्ज आलेले आहेत आणि आज BNC म्हणजे आज 25 तारीख आहे. BNC आज सांगते आम्हाला की आमचं प्रमाणपत्र चालत नाही, महानगरपालिकेनं स्वयंघोषणापत्र द्यावं. आता आम्ही आयुक्तांची भेट घेतली, आयुक्तांनी सांगितलं की आम्ही फॉर्ममध्ये तसा उल्लेख केला की स्वयंघोषणापत्र पाहिजे, परंतु मुळात फॉर्म वाटपच सुरू झाले 23 तारखेला आणि जे उमेदवार सुरुवातीपासून तयारी करतायत त्या सगळ्यांनी चुकीच्या पद्धतीचे प्रमाणपत्र काढलेले, त्यांना प्रचंड मनस्ताप झाला आहे. आणि महानगरपालिकेचा भोंगळ कारभार इथं तुम्हाला दिसतोय. महानगरपालिका वर जे लोक बसलेले आहेत निवडणूक विभागामध्ये कोणाचंच कोणाला सोय सुतक नाही. मोठ्या मोठ्या नेत्यांचे कागदपत्र प्रमाणपत्र बाहेरच्या बाहेर निघत आहेत आणि सामान्य कार्यकर्ते आहेत त्यांना मात्र डॉक्युमेंट मिळत नाही. याबद्दल आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय आयुक्ताकडे तक्रार दाखल केलेली आहे.
DLP news bureau, Parbhani.